हल्लीच म्हणजे एक काही महिन्याआधी पहलगाममध्ये एक अटॅक झाला. टेररिस्ट अटॅक होता तो. आपण सगळ्यांनी सर्वत्र बातम्यांमध्ये, न्यूजपेपरमध्ये, रेडिओजवर सगळ्यांनी ती बातमी ऐकलीच आहे आणि त्याचे पडसाद आपल्या पूर्ण देशात काय उमटले हे सगळ्यांना आपल्याला माहितीच आहे. त्याचे उत्तर म्हणून भारताने पण प्रत्युत्तर दिले आणि मग ते ऑपरेशन सिंदूर राबवण्यात आलं आणि दोन्ही देशामध्ये घमासान वॉर झाला आणि ते सगळं, ती जी सगळी परिस्थिती आहे ती सगळी परिस्थिती आपल्याला माहिती आहे. बऱ्याच ठिकाणी रेड अलर्ट्स डिक्लेअर केले होते आणि बऱ्याच ठिकाणी फार जटिल अशी परिस्थिती निर्माण झाली होती. या सगळ्यात कोणाची आर्मी किती बळकट आहे हे सगळं असं म्हणजे शक्ती प्रदर्शन वगैरे एकदम धडाक्यात झालं. यात एकच गोष्ट अशी होती जी सगळ्यांच्या दृष्टिकोनातून थोडीशी मला असं वाटतं की मागे राहिली, ती म्हणजे तिथे जी राहणारी सगळी लोकं होती त्यांचा त्यांच्या इमोशन्सवर झालेला आघात, त्यांच्या हृदयावर झालेला आघात, त्यांच्या मनावर उमटलेले पडसाद आणि एकंदरीतच त्यांची जी इमोशनल स्टेबिलिटी असेल तिला असं बुचर केला गेलं असं मला वाटतं. या एका विचारावर म्हणजे एखादा पहलगाममध्ये, काश्मीरमध्ये त्या एरियामध्ये राहणारा एखादा छोटा मुलगा असेल ज्याला खरं तर ही परिस्थिती इतकी काय आहे ते कळत नाहीये, पण तो तिथे जस्ट राहतोय, पण त्याला हे कळतंय, तो इतका मोठा आहे की त्याला हे कळतंय की आपल्या आजूबाजूला जे होतंय, आपण our life is actually like walking on eggshells. कधीही काहीही होऊ शकतं, दोन्ही पार्टीजकडनं कधीही काहीही होऊ शकतं. आणि त्यात सगळ्यात जास्त मला वाटतं नुकसान जे होतं ते होतं अशा सेन्सिटिव्ह लोकांचं जे इमोशनली फार सेन्सिटिव्ह असतात. असो, त्या एका थॉटवर एक कविता नाही म्हणता येणार, गद्य स्वरूपातलं एक मोठं असं काव्यरचना आहे जी मला असं वाटतं की मी आज तुमच्यासमोर सादर करून दाखवावी. माझ्याकडे एक प्लॅटफॉर्म अवेलेबल आहे आणि या प्लॅटफॉर्मवरून मला उपयोग करायचा आहे की थोडी तरी का होईना पण मी सेन्सिटिव्हिटी जागृत करू शकेल. सो आहे असं की खुशियों के गुप्तचर नावाचं एक पुस्तक आहे. गीत चतुर्वेदी हे लेखक आहेत ज्यांनी कवी आहेत ज्यांनी हे पुस्तक लिहिलं आहे. रुख पब्लिकेशन्स प्रायव्हेट लिमिटेड यांनी हे छापलेलं हे पुस्तक आहे आणि हिंदी लेखक आहेत आपले गीत चतुर्वेदी जे आहेत ते हिंदी लेखक आहेत आणि त्यांनी एक खूप छान, खूप अशी मार्मिक आणि फार सेन्सिटिव्ह अशी काव्यरचना, एक असे दहा बारा पार्ट असलेली एक काव्यरचना आहे, एक कश्मीरी बच्चे के खत लिहिलं आहे, ज्यातले दोन पार्ट मी आज तुम्हाला ऐकून दाखवणार आहे. हिंदीमध्ये कविता आपण पहिल्यांदा हिंदीमध्ये कविता घेतोय. एक प्रसंगावधान कविता आहे त्यामुळे अजूनच सेन्सिटिव्ह आहे. So without any further ado आपण सुरू करूयात. एक कश्मीरी बच्चे के खत, सिरीज ऑफ खत आहे एक, मला वाटते सहा खत आहेत. एका कश्मीरी छोट्या बाळाने लिहिलेले सहा खत आहेत. त्यातले मी तुम्हाला दोन वाचून दाखवणार आहे. कंपाईल करते मी. एक कश्मीरी बच्चे के खत, गीत चतुर्वेदी. ले जाओ यह जमीन, पेड़, पहाड़, नदियां और बर्फ, जिनके लिए तुम बम फोड़ते हो, ये सब कहीं ना कहीं मिल जाएंगे मुझे. ये सब कहीं ना कहीं मिल जाएंगे मुझे, पिता फिर कहीं नहीं मिलेंगे. जिस जगह गाड़े थे मैंने अपने दूध के दांत, उसी जगह गाड़ आया हूं मैं अपने पिता को. धमाके के बाद जिनकी सिर्फ उंगली मिली थी, शादी की अंगूठी से पहचाना था मेरी माँ ने. जिनकी बाकी देह को मैंने कल्पना में दफन किया, जिनके बाकी देह को मैंने कल्पना में दफन किया, जैसे बाकी देह को स्मृति में प्यार करूंगा. सुना है मरकर पिता पेड़ बन जाते हैं, सुना है मरकर पिता पेड़ बन जाते हैं, मेरे पिता उंगली बन गए हैं जो उठती रहेगी तुम पर मिट्टी के नीचे से, खामोश, जागती, सोचती. असल ध्वनियों से अधिक असरदार होती है प्रतिध्वनियां और उम्रदराज भी. असल ध्वनियों से अधिक असरदार होती है प्रतिध्वनियां और उम्रदराज भी. यहाँ से वहां तक, बर्फ से मिट्टी तक, घाटी में गूंजती है मेरे रोने की आवाज और फूल बन जाती है. घाटी में गूंजती है मेरे रोने की आवाज और फूल बन जाती है. मुझे अब समझ आया कश्मीर में इतने फूल क्यों खिलते हैं. एका लेखकाच्या मते, कवीच्या मते, एका छोट्या मुलाने लिहिलेली लिहिलेले हे काही पत्र आहेत. कोणाला ॲड्रेस केले आहेत, कोणासाठी हे माहीत नाही. मे बी आपल्यासाठी असावेत, आपल्यासारख्या लोकांसाठी ॲड्रेस केलेले हे पत्र असावेत की अशा सगळ्या परिस्थितीमध्ये त्या छोट्या बाळाने काय करावं, त्याचा काय गुन्हा होता, त्याने आता आपलं उभं आयुष्य कसं जगावं. आपण खरं तर या अशा या एका सिनारिओला बघायचे अनेक विजन आहेत. आपण पॉलिटिकली बघू शकतो, इकॉनॉमिकली बघू शकतो, उत्तर प्रत्युत्तर अशा पद्धतीने बघू शकतो, सगळ्याच पद्धतीने बघू शकतो. या सगळ्या याच्यात मानवता ही एक गोष्ट अशी आहे जी सगळ्यात जास्त उठून दिसते. अनेक लोकांनी आपले घरादाराचे दरवाजे उघडे केले या सगळ्या लोकांना रेस्क्यू करायसाठी. हॉस्पिटल्स, नर्सेस, डॉक्टर्स, पोलीस ऑफिसर, सगळी सगळी यंत्रणा एकजुटून आपल्या कामाला लागली की या सगळ्या लोकांना सेफ फील करावं, सेन्सिटिव्ह फील करावं. पण by the end of the day एक काउंट असतो ना की या अपघातात इतके लोक मेले. ते लोक मेले अनफॉर्च्युनेटच आहे, पण त्या लोकांच्या मागे जो परिवार राहतो त्यांचं काय, त्या, त्या छोट्या मुलाचं काय, त्या छोट्या मुलाची काय चूक आहे? या सगळ्या याच्यात त्या निष्पाप जीवांची काय चूक आहे जे गेले, आणि त्या जीवांची काय चूक आहे जे राहिले. आणि आता त्यांना आईबाबाशिवाय, भावा बहिणीशिवाय आयुष्य जगायला लागणार आहे आणि ते आयुष्य त्यांच्यासाठी किती कठीण असणार आहे. आणि त्यांच्यावर ते आयुष्य यासाठी आलंय कारण कुणीतरी ठरवलं की आम्हाला हिंसा करायची आहे. याच्यावर सोल्युशन काढायसाठी मला असं वाटतं की अनेक वर्षापासून अनेक लोक काम करत आहे. तुम्ही आम्ही फक्त वाट पाहू शकतो. तुम्ही आम्ही या अशी जर कधी सिच्युएशन आली तर आपल्या पद्धतीने जे काही होईल ती मदत करू शकतो. त्याखेरीज अशा कविता वाचू शकतो आणि आपल्या सेन्सिटिव्ह मनाला समजावून सांगू शकतो की अजूनही कुठेतरी मानवता जिवंत आहे, अजूनही कुठेतरी सेन्सिटिव्ह हार्ट्स आहेत जे मदत करू पाहत आहेत आणि मदतीचा हात पुरवू शकतो. एका कश्मीरी मुलाचे पत्र आपल्या सगळ्यांसाठी होतं. कसं वाटलं मला नक्की सांगा. कळावेलो असावा. धन्यवाद.